सांगवी गोळीबार प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे, ज्यामध्ये क्राईम ब्रांचच्या वतीने या गुन्ह्यात सहभागी असलेल्या एकाला ताब्यात घेण्यात आले आहे. काल सायंकाळी सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानाजवळ व इंद्रप्रस्थ सोसायटीच्या समोर अज्ञात व्यक्तींनी दीपक कदम नावाच्या युवकावर दोन गोळ्या झाडल्या होत्या, ज्यामध्ये दीपक याचा जागीच मृत्यू झाला होता. तर आता या प्रकरणाच्या तपासाअंती एक मोठी बातमी समोर आली आहे. गोळीबार प्रकरणात ठार झालेल्या दीपक कदम यांच्या हत्येप्रकरणी छोटा गिल नावाच्या एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर या गोळीबार प्रकरणी छोटा गिल याच्याकडे चौकशी केली असता त्याने दीपकची हत्या ही टोळी युद्धातून केली गेली असल्याचा खुलासा पोलिसांसमोर केला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपला आवाजला मिळाली आहे. एका महिन्यापूर्वी वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील औंध रावेत बी आर टी रोडलगत रिहान शेख नावाच्या युवकाची पूर्व वैमनस्यातून धारदार हत्याराने व दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली होती. तर त्याचा बदला घेण्यासाठी शेख याच्या टोळीतील कार्यरत असलेल्या इतरांनी कट रचला व रिहान यांच्या हत्येचे प्रत्युत्तर म्हणून दीपक कदम याच्यावर काल गोळीबार करण्यात आला होता. गजबजलेल्या रस्त्यावर सर्वांच्या समोर झालेल्या या गोळीबाराच्या कृत्यामुळे सांगवी परिसरातील लोकांच्या मनात दहशत पसरलेली आहे.
दीपक कदम याच्या खुनाच्या प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. दीपक कदम याचा खून हा टोळी युद्धातून झाला होता, अशी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. या प्रकरणामध्ये आता सांगवी पोलिसांनी जे आहे छोटा गिल नावाच्या युवकाला ताब्यात घेतले आहे. काही दिवसांपूर्वी रिहान शेख या युवकाचा जो आहे निर्घृण खून करण्यात आला होता. वाकड परिसरातील पार्क स्ट्रीट सोसायटीच्या समोर जो बीआरटीचा रस्ता आहे, वाकड बीआरटीचा जो रस्ता आहे, औंध बीआरटी जो रस्ता आहे, त्या औंध बीआरटी रस्त्यावरती जो आहे या रिहानचा निर्घृण खून करण्यात आला होता. त्याचा बदला घेण्यासाठी जे आहे रिहान शेख याच्या टोळीने प्रत्युत्तर दिले आणि दीपक कदम याची काल सायंकाळी निर्घृण हत्या करण्यात आली. त्याच्या चेहऱ्यावरती जे आहे दोन गोळ्या मारण्यात आल्या, त्यामध्ये दीपक याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर Pimpri Chinchwad शहरातील पोलीस आयुक्तातील कर्मचारी आणि अधिकारी हे जे आहे या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत होते. त्यामध्ये आता एक महत्वाची अपडेट समोर आली आहे. रिहान शेख याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी त्याच्या टोळीने दीपक कदम याच्यावर काल गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये दीपक कदम याचा जागीच मृत्यू झाला आहे. रिहान शेख टोळीचा जो म्होरक्या आहे छोटा गिल, त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे आता तपास केल्यानंतर पुढे ही माहिती समोर येणार आहे की या गोळीबारच्या घटनेमध्ये आणखीन किती त्याचे साथीदार जे आहेत हे सहभागी होते. कॅमेरामन भानुदास हिवराळसह समीर शेख, आपला आवाज, Pimpri Chinchwad.